नमस्कार. नवरात्रानिमित्त सिन्नर शहरातील देवींच्या मंदिरांची माहिती आपण घेतो आहोत. वावी रस्त्याला गोळेसरांच्या मळ्यामध्ये आई भवानीचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. नवरात्रोत्सवानिमित्त या ठिकाणी काम चालू असलेलं आपण पाहू शकतो. हे जे मंदिर आहे याचं नुकतंच जीर्णोद्धार करण्यात आलेलं आहे आणि तुळजा भवानीची मूर्ती या मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे.
आणि आज आपण आलेलो आहोत सिन्नर येथील आमच्या शेतातील मंदिरात, तुळजा भवानीच्या मंदिरात. हे मंदिराचा जीर्णोद्धार आता मागच्याच वर्षी पार पडलेला आहे. फार जुनी अशी परंपरा या मंदिराला लाभलेली आहे. गोळेसर परिवाराचं हे मंदिर असून हे सर्वांसाठी खुलं आहे. आणि आता आपण चलूयात आणि मंदिराचं दर्शन घेऊया. आणि आता आपण मंदिरात आलो आहोत. आपल्या समोर मातेची ही जी काही मूर्ती आहे तुळजा भवानी मातेची, अतिशय महत्वाची आणि पवित्र अशी प्रक्रिया करून मागच्या काही दिवस तिच्यावरती मोठी पूजापाठ करण्यात आलेली आहे आणि अत्यंत मनोभावे दर्शन केल्यावरती ही जी माता आहे ही जी काही ही सर्वांना पावते अशी हिची आख्यायिका आहे.
सिन्नर येथे भवानी मातेचे शंभर वर्षापूर्वीचं मंदिर आहे. हे जे मंदिर आहे हे गोळेसर परिवारांनी डेव्हलप केलेलं आहे किंवा विकसित केलेलं आहे आणि गेल्या शंभर वर्षांपासून या मंदिरामध्ये पूजा अर्चा नित्यनियमाने केली जाते. नुकताच या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. श्री शेखर गोळेसर यांनी हे काम अतिशय भक्तिभावाने आणि मनापासून केलेलं आहे. आज या मंदिरात ते आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण या मंदिराविषयी श्री शेखर गोळेसर यांना विचारूया. शेखरजी, हे जे भवानी मातेचं मंदिर आहे हे खूप जुनं मंदिर आहे, याचे कल्पना आहे आपल्या सगळ्या सिन्नरच्या परिवारांना, गोळेसरांना सगळ्यांना माहिती आहे जुनं भवानी मातेचं मंदिर आहे. तर हे जे मंदिर आहे याचा तुम्ही अतिशय चांगला जीर्णोद्धार केलेला आहे लोकांचा सहभाग घेऊन, तर त्याविषयी जरा सांगावं.
संक्षिप्त रूपात सांगायचं जर झालं तर मंदिर बांधायचं बांधायचं हे आपल्या सर्वांचं ठरलं होतं. मी ज्वालामाता लॉन्सचा एक संचालक म्हणून मी ऑफिसमध्ये बसलेलो होतो आणि बसलेला असताना माझ्या शेजारी एक कॅरी बॅग पडलेली मला दिसली बाजूला आणि मी माझ्या मित्राला सहज म्हटलं की बघ त्यात पैसे असतील, आणि खरंच त्यात तीस हजार रुपये मला सापडले. आणि ती एक फॅक्ट होती की मग मी ह्या घरी आजीला सांगितलं, आजीने सांगितलं की हे पैसे देवाचे, तू हात लावू नको. मग मी ते पैसे आठ दिवस तसेच ठेवले, कोणीच मागायला नाही आलं. मग त्या पैशाची मी एफडी केली. दुसरी गोष्ट अशी की माझ्या लॉन्सच्या समोरून आयडियाची इंटरनेटची एक केबल चाललेली होती, मग मी ती अडवली. मी त्यांच्याकडे डिमांड केली, एक लाख रुपये मला लागतील. त्यांनी मला पन्नास हजार रुपये दिले. म्हणलं मला नका देऊ. मग मला ती त्यांनी पन्नास हजार रुपये देऊन मी ती पन्नास हजार रुपयाची सुद्धा एफडी आईच्याच नावाने केली. असं करता करता मला एक छोटंसं इथं कोकडे साहेबांनी काम दिलं होतं, त्यातही मला एक सत्तर हजार रुपयाचा प्रॉफिट झाला. तेही पैसे मी उरले ते आईच्याच खात्यात खातं खोललं आणि त्यात टाकले. असं करता करता माझ्याकडे साधारण तीन ते चार लाख रुपये असे जमा झाले आणि कामाला सुरुवात करायची तर मग कशी करावी, तर मग आमच्या मित्र आर्किटेक्ट ठोंबरे साहेब त्यांना भेटलो, त्यांनी प्लॅन दिला आणि त्या प्लॅनवर आम्ही काम करायला सुरुवात केली. हळूहळू मी सुरुवात केल्यानंतर मी एकटा होतो, एकट्याचे ते दहा झाले, दहाचे शंभर झाले, असे नदीचा तो समुद्र होऊन आज हे मूर्तरूप इथं आम्हाला प्राप्त झालं. ही मूर्ती आम्ही संगमनेर अकोल्यातून संजय भालेराव म्हणून एक मूर्तिकार आहेत, सुतार समाजाचे, त्यांचा हा वडिलोपार्जित व्यवसाय आहे. त्या माणसाने आम्हाला ही मूर्त, बाहेरचा नंदी, गणपती, ह्या सगळ्या मूर्ती आम्हाला संजय भालेराव ह्या माणसाने दिलेल्या आहेत. आणि आम्ही सर्व इथले नागरिक सर्वांचा या मंदिरामध्ये थोडा मोठा छोटा असा सगळ्यांचा सहकार याच्यात आहे. सगळ्यांच्या सहकार्याने एवढं मंदिर आम्ही आज इथपर्यंत करू शकतो. यात पुढचा फेज म्हणून मंदिर तर झालंय, आता मंदिराला सभामंडप असावा अशी सगळ्यांची इच्छा होती. मग आता ती इच्छा मूर्तरूप करायची तर मग आम्ही सर्वांनी मिळून आमच्या तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांना निवेदन देऊन त्यांना सल्ला मसलत करून त्यांच्याशी हे करून त्यांनी आम्हाला एक साधारण दहा लाखाचा पुढे सभामंडप दिलेला आहे. आणि आम्ही तो आता मूळ साधारण कन्स्ट्रक्शन आर सी सी वगैरे झालेले, आता फक्त फिनिशिंग लेवलला आम्ही बाकी आहोत. एक साधारण महिना पंधरा दिवसात आम्ही हे पण फिनिश करून सभामंडप पण नवरात्र संपल्यानंतर रेडी होऊन जाईल.
आपले आजूबाजूचे लोक आहेत, कोणी पाणी मारायला येतं, कोणी झाडायला येतं, कोणी साफसफाईला येतं, कोणी देवीची पूजा करायला येतं, कोणी आवरायला येतं. सहकार्य म्हणजे इथे सगळे चारही बाजूचे लोक आहेत, हे आजूबाजूचे लोक, अष्टविनायक नगरचे जे लोक आहेत, हे अति मनोभावे देवीची पूजा करतात आणि जे मंदिराची टापटीपणा, स्वच्छता हे सगळं हे लोक सांभाळतात.
निसर्गसंपन्न वातावरणात असलेले भवानी मातेचे हे मंदिर नेमके कुठे आहे आणि तिथे कसे जावे हा प्रश्न आपल्याला पडला असेल, खरं ना? तर सिन्नरच्या वावीवेशी समोरून जो रस्ता जातो त्या रस्त्यावर ज्वालामाता लॉन्सच्या थोडं पुढं गेल्यावर उजव्या बाजूला श्री राहुल ट्रेडर्स नावाचे दुकान आहे. या दुकानाच्या गेटमधून कच्च्या रस्त्याने या देवी मंदिरापर्यंत पोहोचता येतं. आपण सिन्नरकर असाल तर या नवरात्रात गोळेसर परिवाराच्या या भवानी मातेचे दर्शन जरूर घ्या.